मुख्यमंत्र्यांसोबत मंगळवारी बैठक बोलवणार माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांची ब्राह्मण समाजाला मागणी. गेल्या तीन दिवसांपासून गांधी चमन इथं परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी गेल्या तीन दिवसापासून जालना शहरातील गांधी चमन इथं आमरण उपोषण सुरू आहे. मात्र याकडे जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे, जिल्हा प्रशासन दुर्लक्ष केलेलं आहे. महाराष्ट्रातील ब्राह्मण समाजाने माजी मंत्री अर्जुन खोतकर यांची भेट घेऊन चर्चा केली असताना मंगळवारी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेणार असल्याची माहिती माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान दिली आहे. यावेळी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे, गंगाखेड येथील श्रीधराचार्य जोशी, श्याम कुलकर्णी, माधवाचार्य अयाचित, प्रशांत देवळे, मधुसूदन दंडारे, श्रीकांत जोशी, दीपाली देशपांडे आदींची उपस्थिती होती.